माझे नाव स्वरा अमोल शहाडे, वर्ग तिसरा, जिप उच्च प्राथमिक शाळा मोखड. गोष्टीचे नाव चला वाचवू पाणी. पिंटू खडबडून जागा झाला. पांघरून दूर सारून त्याने घड्याळाकडे बघितलं. अरे बाप रे, सकाळचे 7 वाजले होते. आई त्याला दोनदा उठवून गेली होती, पण हूं हूं म्हणत तो परत झोपी गेला होता. पण कसल्याशा आवाजाने त्याला खडबडून जाग आली होती. पाहतो तर काय, चक्क 7 वाजलेले. पिंटू धडपडत धडपडत उठला. त्याला लवकरच शाळेत जायचं होतं. वार्षिक स्नेहसंमेलनाच्या निमित्ताने विविध गुणदर्शनाचा कार्यक्रम होणार होता. सकाळी 10 वाजायच्या आत सर्वांनी शाळेत हजर राहावं अशी सूचना शाळेकडून देण्यात आली होती.